तर इकडे रेडी झालेली आहे आणि गावाला जाण्यासाठी मी इकडे रेडी वगैरे झालेली आहे. आता निघाली आहे गावाकडे जाण्यासाठी. तर कोणत्या गावाला, तर पुढे मी सांगितलेलंच आहे सर्वांना की मी कुठे चाललेली आहे. तर चला, व्हिडिओ स्किप करून कुणीही पाहू नका. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करत जावा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Hi everyone, welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मी मनापासून स्वागत करते. तर आज आहे रविवार आणि आज मी जात आहे. मी, मुले आणि आहो पण आमच्यासोबत येत आहे. तर आज जाणार आहेत आम्ही अंबाजोगाईला, मम्मी पप्पाकडे जाणार आहोत. आणि त्याचसोबत आज मी अंबाजोगाईमधली आमची योगेश्वरी देवी आहे ना, तीही तुम्हाला दाखवणार आहे. खूप दादा आणि ताई कमेंट करत होती की ताई, म्हणजे तुम्ही अंबाजोगाईमध्ये तुमचे जे देवस्थान मी सांगितलेलं होतं ना, तर तेही तुम्ही दाखवा. तर नक्कीच या ब्लॉगमध्ये मी आमच्या अंबाजोगाईची योगेश्वरी देवीचं दर्शन तुम्हालाही करू घालणार आहे आणि मीही दर्शन करायला जाणार आहे. तर आता सध्याला तयार वगैरे झालेला आहात, मुलं पण इकडं आहेत आणि आहोंना थोडंसं म्हणजे बॅगचं डिमांड आलेलं आहे, तर बॅग देऊन येणार आहेत आणि मग नंतर आम्ही जाणार आहोत. कारण आम्ही निघालेलोच होतो, पण अचानक त्यांना डिमांड आलं, एक पेशंटला ब्लड लागणार आहे आणि त्यामुळे मग एमर्जन्सी आहे. मग आमच्या आहोंचा जॉब बघू शकतात तुम्ही, कितीही आम्हाला कुठेही जायचं असू द्या, पण त्यांना जर डिमांड आलं ना, ते म्हणतात आधी जे एमर्जन्सी पेशंट आहेत ना, मग त्यांना ब्लड वगैरे देतात, मगच नंतर. मग आता आम्ही इकडे थांबलो आहोत, इकडं चौकामध्ये साई रोडला थांबलेलो आहोत. तर आहो म्हणले की मी डिमांड वगैरे देऊन येतो, मग आपण जाऊया म्हणून. तर नक्कीच निघालो आहो आणि शेवटपर्यंत ब्लॉग पहा, कोणीही स्किप करून ब्लॉग पाहू नका. खूप सुंदर मंदिर आहे आमचं अंबाजोगाईचं, खूप छान मंदिर आहे. आणि मम्मी पप्पाची पण भेट करून देणारच आहे मी, मम्मी पप्पांनाही दाखवणार आहे. तर नक्कीच ब्लॉग शेवटपर्यंत पहा. आता आहो पण आलेले आहेत. काहीही झालं ना तरी आहो आमचे ना कधी काम नाही सोडणार. मी तुम्हाला आधी पण सांगितलं की कितीही इमर्जन्सी आम्हाला कुठेही जायचं असू द्या, पण कोणाचा तरी जीव वाचवण्यासाठी आमच्या आहोंची खूप धडपड असते आणि खरंच खूप पुण्याचं काम करतात. मी सर्वांना तर सांगितलेलंच आहे की आहो काय जॉब करतात, तर तेच आहे. आणि धावत पळत जाऊन आता बॅग वगैरे देऊन आले. तुम्हाला खूप जण म्हणतात की तुमचे मिस्टर का हसत नाहीयेत? <laughs> हसतात, खूप कॉमेडी करतात, खूप हसतात, पण कसं आहे माहिती आहे का, कॅमेरा समोर फक्त त्यांनी अजून म्हणजे कॅमेरा शाय आहेत आणि कॅमेरा पुढे खुलून बोलत नाहीयेत, एवढंच आहे. पण खूप हसतात आणि खूप हसवतात, हो का नाही हो? ओ बोला की काहीतरी.
तर इकडे अंबाजोगाईला जाण्यासाठी निघालेलो आहोत आणि आत्ता सकाळचे वाजले आहेत 12:30. तर 12:30ला आम्ही निघालो आहोत. तर आम्हाला वाजतील इथून आता 1:30च वाजतील अंबाजोगाईला जाईपर्यंत. तर एक तासाचाच रस्ता आहे, त्यामुळे एवढं काही वाटत नाही. आणि इकडे बघू शकतात माझ्या बारक्या मुलाचं कशी धिंगाणा मस्ती चालू असते. मोठा मुलगा शांत असतो बसलेला, पण बारका मुलगा बघू शकतात इकडे उड्या मार, तिकडे उड्या मार, त्याला एका ठिकाणी गाडीमध्ये सुद्धा त्याला बसू वाटत नाही, एवढा खोडकर आहे बारका मुलगा. तर अंबाजोगाईमध्ये आलेलो आहोत आणि हे आहे अंबाजोगाईचं शिवाजी चौक. तर आम्ही मंदिराकडे निघालो होतो आणि मग मम्मी पण मंदिराकडे येऊन थांबलेली होती. तर मम्मीलाही तुम्हाला दाखवणार आहे मी. ही आहे माझी मम्मी. तर मम्मी पण येऊन थांबली होती, कारण की आम्हाला कसं जस्ट आले आले आम्हाला देवाचे दर्शन वगैरे घ्यायचे होते, मग त्यासाठी आम्ही सोबतच निघालो मग. आणि इकडे गजरेवाला थांबलेला होता, तर मम्मीनं पुढे पाहू शकतात, मम्मीनं मला माझ्यासाठी गजरा घेतलेला आहे. तर खरंच आईची माया ही वेगळीच असते.
20ला एक आहे, 20ला एक आहे.
तुला फार घेते.
20ला एक आहे. तुझ्या काढ इकडं प्लेट
कशाला गजरा?
तुला
केवढ्याला आहे?
20ला एक आहे.
घेते मी.
किती द्यायचे
दोन द्या.
तुम्हाला? दोन दोन तुकडे करू का वेगवेगळे?
न बरं. एक द्या, एक.
तुम्हाला किती द्यायचे? लावायचं का पाण्यामध्ये?
मम्मीनं गजरा घेतलेला आहे माझ्यासाठी. बघा आईचं प्रेम कसं आहे. तुला पण घ्यायचं नाही?
तुझं असतंय सगळं, मला थोडं.
हा हा.
मग ते घेत घ्या 10चा.
छकू दे रे.
तो एक हीच की
परत आलं.
परत द्यायचं.
तर इकडे पूजेचं सामान वगैरे सर्व काही घेतलेलं आहे, नारळ फुले वगैरे सर्व काही घेतलेलं आहे. आणि आता आम्हाला करायचे आहे देवीचे दर्शन. तर आज अमावस्या असल्यामुळे थोडीफार गर्दी होती, रोज एवढी नसती पण आज अमावस्या असल्यामुळे थोडीशी गर्दी होती जास्त. तर मधी थोडं फार शूट केलेलं आहे मी, पण मधी एंट्री नाही आहे तेवढं शूट करायची, तरीही थोडं थोडं मी शूट केलेलं आहे. आणि या मंदिरात योगेश्वरी मंदिरामध्ये जर जेव्हा पण येईल ना तर माझ्या खरंच पहिल्या आठवणी डोळ्यासमोर उभारतात की आम्ही रोज यायचो. शाळेला असताना सुद्धा आम्ही रोज देवीच्या पाया पडण्यासाठी यायचो. नवरात्र असू द्या, नवरात्र असताना तर 3 वाजताच आम्ही येऊन 3-4 वाजताच येऊन आम्ही देवीचे दर्शन घ्यायचो. तर ते खरंच जुन्या आठवणी लगेच आपल्याला आठवतात. आणि खूप छान आहे आमचं योगेश्वरी मंदिर, खूप सुंदर आहे. तर इकडे पाहू शकतात ही आहे योगेश्वरी देवी. तर सर्वांनी दर्शन करून घ्या. आमचंही दर्शन खूप छान झालं. थोडं थोडं शूट करून घेतलं आम्ही, जास्त मंदिरमध्ये अलाउड नाही आहे, त्यामुळे थोडंसं शूट केलेलं आहे.
ओ ते ओम चांगलं निघलंय ना थोडं. हातात, अरे अरे, हाताने टाका ना, हाताने अर्ध खाली काय असं टाका. मग विचार किलोला देवाचं मम्मी ठेव. फोटो काढ मम्मी.
तर हे आहे आमच्या मंदिरासमोर आहे सर्व मार्केटच आहे. जे काही आपले ज्वेलरी असतात, लेडीजसाठी लागणाऱ्या अदर काही म्हणजे गोष्टी असतात ना, सर्व काही इथं भेटतात. आणि लहानपणापासून मी इकडे शॉपिंग केलेली आहे. माझे जे काही सण असायचे, वार असायचे त्यावेळेस येऊन, दिवाळी असू द्या, सर्व काही सणांना इकडेच येऊन मी शॉपिंग करायचात आम्ही. तर इकडे खूप सुंदर सुंदर अशा नथी पण होत्या आणि ज्वेलरी पण खूप सुंदर ज्वेलरी होती गळ्यातली.
बस तीन. तीन बस.
आणि मला कसं व्हिडिओसाठी, शॉर्ट व्हिडिओसाठी मला
कितीला आहेत?
120.
ज्वेलरी वगैरे लागतेच ना, मग तेही काही मला ऑदर सामान घ्यायचं होतं, त्यामुळे मग या मार्केट इकडे पाहू शकतात, हे सर्व मार्केट तेच आहे आणि सर्व काही मिळतं इकडे.
कोणते किती घेतलेस?
तर मम्मी आणि मी बसलो होतो आम्ही निवांत थोडंसं मार्केटमध्ये फिरून वगैरे थोडं थकलं होतो. आता घरी जायचं आहे, पप्पा पण घरी आहेत एकटेच, पण कसं दर्शनच होत नाहीये म्हणून मग आज दर्शन झालं आणि पप्पांनाही तुम्हाला दाखवणार आहे. तर जास्त काही मी शूट केलेलं नाहीये घरी गेल्यानंतर, थोडीशी क्लिप घेतलेली आहे. कारण की कसं मम्मी पप्पांना सर्वजण म्हणतात की तुम्ही मम्मी पप्पाकडे गेलात ना तर थोडंफार मम्मी पप्पांचाही शूट घेत जावा, आम्हालाही मम्मी पप्पाला बघायचं आहे म्हणून. तर इकडे मी थोडंसं शूट केलं आहे.
बघत असेल पण मम्मीला ब्लॉग्स येत नसेल ती बघ. येते घेते का?
तर आजचं दर्शन वगैरे झालेलं आहे, मम्मी पप्पांची पण भेट झालेली आहे आणि इकडे आता निघालो आहोत घरी. तर चला, आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.